रामकृष्ण हरी मित्रांनो, आज आपण एका श्लोकाचा अर्थ पाहणार आहोत. कल्पद्रुमः कल्पितमेव सूते साकामधुक्कामितमेव दोग्धि चिंतामणिश्चिंतितमेव दत्ते सतां हि संगः सकलं प्रसूते. प्रस्तुत सुभाषितामध्ये सुभाषितकारांनी सत्संगतीचं महत्त्व प्रतिपादन केलेलं आहे की ज्यामध्ये ते संतांच्या किंवा सज्जनांच्या संगतीचा महिमा वर्णन करतात आणि त्यासाठी तीन उदाहरणं सुद्धा दिलेले आहेत. पहिलं उदाहरण हे कल्पवृक्षाचं. कल्पद्रुमः, द्रुम शब्दाचा अर्थ होतो वृक्ष. कल्पद्रुमः कल्पितमेव सूते, कल्पवृक्ष फक्त तुम्हाला तेच देईल ज्याची तुम्ही कल्पना करताय. दुसरं उदाहरण दिले कामधेनू गाईचं. कामधू कामितमेव दोग्धी, कामधेनू गाय सुद्धा तुम्हाला तेच देईल तिच्या समोर तुम्ही जी इच्छा प्रगट केली ते. आणि तिसरं उदाहरण दिलंय चिंतामणी नावाच्या एका दगडाचं, की जुन्या काळी असा चिंतामणी नावाचा एक दगड होता असं सांगतात आणि त्या दगडाला आपण जर आपली इच्छा सांगितली तर तो आपली इच्छा पूर्ण करायचा. तर तो चिंतामणी नावाचा दगड सुद्धा तुमच्या मनामध्ये जी चिंता आहे तीच संपवेल. परंतु सज्जनांची जी संगती आहे ती सज्जनांची संगती सकलम प्रसूते, म्हणजे सगळं काही तुम्हाला प्राप्त करून देते. म्हणून सुभाषितकारांनी कल्पवृक्ष, कामधेनू आणि चिंतामणी यांच्यापेक्षाही श्रेष्ठ सांगितली ती सत्संगती, सज्जनांची संगती. म्हणून आमचे गुरुजी नेहमी उदाहरण सांगायचे की पाण्याचा एकच थेंब आहे, त्या एकाच थेंबाच्या पाण्याच्या थेंबाने जर कमळाच्या पानाची संगती केली तर तो मोत्यासारखा चमकतो. जर त्याने तापलेल्या तव्याची संगती केली तर त्याचं जीवन नष्ट होऊन जातं, समाप्त होतं. जर त्याच पाण्याच्या थेंबाने सापाची संगती केली तर त्याचा परिणाम विष होतं. आणि त्याच पाण्याच्या थेंबाने जर समुद्राच्या काठावरच्या शिंपल्याची संगती केली तर त्या पाण्याचा मोती तयार होतो. म्हणून संगतीला खूप महत्त्व आहे. म्हणून सुभाषितकारांचा आपल्याला संदेश आहे की नेहमी चांगली संगती करा. कारण आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर APJ Abdul Kalam सांगतात की one best friend, one best book is equal to 100 friend, but one best friend is equal to a library. म्हणून माणसाची संगत चांगली असावी. संगत चांगली असेल तर जीवनाला रंगत आल्याशिवाय राहत नाही. रामकृष्ण.